आहे त्या आमटीत पाणी वाढवायचं चाललंय, तांदूळ आणून निवडून आता वाढवायचं चाललंय, भाताचं अजून एक भांडं लावायचं चाललंय. लक्षात आलंय की आमच्या स्वतःच्या ताकदीवर आता आम्ही जाऊ शकत नाही, आमच्या स्वतःच्या हिमतीवर आम्ही आता फज्जा गाठू शकत नाही. आता फज्जा गाठायचा असेल तर आजूबाजूला फोडलेली माणसं घेतल्याशिवाय आम्हाला फज्जा गाठता येणार नाही. परंतु तुम्ही माणसं फोडली तरी जनता फुटलेली नाही, हे भाजपने या ठिकाणी लक्षात ठेवलं. तुम्ही माणसं घेऊन जाशील, परंतु जनतेला या ठिकाणी घेऊन जाऊ शकणार नाही. भले नेते मंडळी जातील, व्यासपीठावर येतील, जाहीर पाठिंबा, जाहीर प्रवेश होईल, परंतु सामान्य माणूस आज पिचलेला आहे. सामान्य माणसाला 10 वर्षातला कारभाराला सामान्य माणूस कंटाळलेला आहे. आज ज्यावेळी आम्ही मतं मागायला या कुरुंदवाडमध्ये मी येतो, त्यावेळी मी छाती ठोकपणे सांगतो की या कुरुंदवाडच्या नगरपालिकेला बंटी पाटलानं 40 कोटी रुपयाचा निधी आजपर्यंत या ठिकाणी दिला. हे छाती ठोकपणे मी सांगतोय. मी या कुरुंदवाडमध्ये हक्कानं ज्यावेळी येतो, तो हक्क ज्यावेळी मी तुमच्यावर बजावतो, मी हक्कानं तुमचा हात धरतो, हक्कानं तुमच्या पाया पडतो, हक्कानं तुम्हाला विनंती करतो, त्यावेळी मी या कुरुंदवाडसाठी गेल्या 8-10 वर्षामध्ये काहीतरी केलेलं आहे म्हणून मी हक्क सांगायचा प्रयत्न या ठिकाणी करतो. आणि म्हणून आज सत्तेत असणारी माणसं, 10 वर्ष भाजपची सत्ता या देशामध्ये आहे, या सत्तेच्या माध्यमातून ही मतं या ठिकाणी मागत नाही. या देशामध्ये काश्मीर टू कन्याकुमारी हा देश एकसंघ ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं. 30 कोटी लोकसंख्या असलेला देश आज 130, 140 कोटीवर पोचला तरी घटना श्रेष्ठ आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज देखील दाखवून दिलं.